मामी कुशाल आहे का? काय चालू आहे मग अजून? तब्येत गिब्येत बरे आहे का तुमच्या मामाच्या? हाव का? हा, मला बी वाटलं होतं या भेटायला, पण मग काय ना जरसं अडचण झाली ना. हा. हा, मी काय म्हणतो मामी, हा तुमचे दिवस गेले ना. हा. नाही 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 नाही, तुमच्या पोरील नाही हो, तुमच्या पोरील देल म्हशील दिवस गेले. हा. हा, ती गेली आता पुढे गेली जरशीक. हा, चर राहिली. नाही नाही, तुम्हाला काय वाटलं पोरीला म्हणलं मी तुमच्या, नाही ना तिला नाही, या म्हशील गेले ना आता. हा. हा, पहिले पोरगी वेल होती, आता काय सांगा काय देती. मी काय म्हणतो मामी, हा हा, मग तवा खिरीच पाठवला होता मी पण मग मग आला आता म्हणलं मामीला खिरीच खायला बोलवा. नाही ना, दवाखान्यात काही नाही, काम नच पडलं. नाही ना, इथं घरीच झाली होती डिलिव्हरी तिची. हा. मग मी काय म्हणतो मामी, कधी असा ते बाळशाचा कार्यक्रम ठेवायचा होता आपल्याला. अहो नाही नाही मामी, अं, लय मोठा कार्यक्रम ठेवायचा आपल्याला. हा. काय नाही ते ना, मी काय म्हणतो ते याच्यासाठी ठेवायचा होता की म्हणलं आता कसं आहे, आता दुसऱ्या नाही तर मग कार्यक्रम ठेवाव. हा. हा, तर मग मी काय म्हणतो, तुम्ही या ना मग. हा, मामाला बी आणा सांग मग. हा, ते बाकी करून घेतो मी सग. हा मामी, आता चालली ती घरी आता हळूहळू. हा. हा, आता ब- फुगली ना ती, पोटभर फुगली ना. हा, हे काय ले रपा रप रपा रप असं पंधाडवर रप ती पाहा लगी, आणि लगे अशी मस्त गुटगुटीत झाली. हा, नाही पोरगी बी चांगली ना मामी तिची. हा, आता केवढी मोठी झाली लगी. हा. हा, तिला बी मोरकी घातली ना मी आता. हा हा, मग हा नाही मामी, ती पहिल्यांदा खराब होती ना, ते उन्हाळ्यात खा प्यायला नव्हतं ना तिला. हा, तर मग आता आहे ना हिरवं झाल्यापासून चांगली लट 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 लगी तुमच्या पोरीवानीच झाली. हा. हा, लग जवळपास तुमच्या पोरीवानीच दिसतील मामी ती आता, अशी गुटगुटीत झाली पा. हा. हा, तुमची पोरगी नाही उन्हाळ्यात नुसती घरी बसून खात होती, आणि मग कशी झालती ती, मग तशी आता ही झाली. हा.